नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये IDBI bank भरती 2025 ह्या जाहिरातीच्या अंतर्गत ज्युनियर असिस्टंट मॅनेजर पदासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात असून या संदर्भातील सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. त्याचबरोबर अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या इन्स्टा, व्हॉट्सॲप किंवा टेलिग्राम ग्रुपलासुद्धा जॉईन करू शकता. तर सविस्तर जाहिरात काय ते आपण पाहूया. आता या भरतीच्या माध्यमातून ज्युनियर असिस्टंट मॅनेजर, ज्याला JAM आपण म्हणू शकतो, आणि ओ कॅटेगरीच्या अंतर्गत 676 पदासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहेत. यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता काय आहे बघा. किमान 60% गुणासह कोणत्याही शाखेतील पदवी आपल्याकडे असेल, आपण इथं अप्लिकेशन करू शकणार आहात. ही जी कॅटेगरी आहे ती ओपन कॅटेगरीसाठी असून SC ST प्रवर्गातील उमेदवारासाठी फक्त 55% गुणाची इथं अट ठेवण्यात आलेली आहे. ओपन कॅटेगरीतील उमेदवार 60% गुणासह कोणत्याही शाखेतील पदवी असेल, BA, BCom, B.Ed किंवा इंजिनिअरिंग MBA असेल तर अप्लिकेशन करू शकतात. त्याचबरोबर SC ST प्रवर्गातील उमेदवार 55% गुणासह या भरतीसाठी अप्लिकेशन करू शकणार आहेत. आता यासाठी लागणारी वयोमर्यादा काय आहे बघा. 20 ते 25 वर्ष ही जी वयोमर्यादा आहे ती जनरल कॅटेगरीतील उमेदवारासाठी असून SC STने तर 5 वर्षाची तर OBCंना 3 वर्षाची सुद्धा सूट इथं मिळणार आहे. जर आपण जनरल कॅटेगरीसाठी बिलॉंग करत असाल तर आपल्याला 20 ते 25 वर्ष हे वय कधी असणं आवश्यक आहे, तर 1 मे 2025ला वय गणण्यात येणार आहे, याची आपण नोंद घ्यायचं आहे. आपलं एज जे आहे ते 20 ते 25 दरम्यान, SC STंना 5 वर्ष तर OBCंना 3 वर्षाची सूट आहे. आता नोकरीचं ठिकाण बघा. IDBI bank ही भारत सरकारच्या अंतर्गत काम करत असल्यामुळे ऑल इंडिया ह्याच्या ब्रँचेस असून, ऑफिसेस असून आपल्याला ऑल इंडिया पोस्टिंग मिळणार आहे. यामध्ये 676 ज्या जागा आहेत त्या ऑल इंडियासाठी आहेत, याचीसुद्धा आपण नोंद घ्यायचं आहे. आता यासाठी लागणारा अर्ज शुल्क काय आहे बघा. जनरल OBCसाठी EWSसाठी 1050 GST plus इथं ही अर्ज शुल्क ठेवण्यात आलेले आहे. तर SC STसाठी फक्त 250 रुपये इथं अर्ज शुल्क ठेवण्यात आलेलं आहे. महत्त्वाच्या तारखा आता आपण पाहूया. यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची तारीख जी आहे ती 8 मे असून अर्ज करण्याची अंतिम तारीख ही 20 मे 2025 म्हणजे 12 दिवसाचा कालावधी आपल्याला देण्यात आलेला आहे. ऑनलाईन परीक्षा 8 जून 2025ला होणार आहे, याची आपण नोंद घ्यायचं आहे. ऑनलाईन पहिली परीक्षा CBT जी आहे ती 8 जूनला होणार आहे. अधिक माहितीसाठी आपण महत्त्वाच्या लिंक बघा. जाहिरात पाहण्यासाठी इथे क्लिक करायचं आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशन, डायरेक्ट ॲप्लिकेशन लिंकसुद्धा इथे देण्यात आले किंवा वेबसाईट पाहण्यासाठी सुद्धा आपण इथं क्लिक करू शकणार आहात. निवड प्रक्रिया कशी आहे बघा. ऑनलाईन परीक्षा होणार 8 जूनला जसं सांगितलं, त्यानंतर इंटरव्ह्यू होणार आणि ऑनलाईन परीक्षा आणि इंटरव्ह्यूच्या जे मार्क असणार आहेत त्यानंतर आपली एकत्रित गुणासाठी इथं निवड होणार आहे. म्हणजेच आपलं परीक्षा व मुलाखतीचे अंतिम गुण एकत्र किती होणार त्याप्रमाणे मेरिट लिस्ट लागणार आहे, याची आपण नोंद घ्यायचं आहे. तर मित्रांनो, बँकिंग सेक्टरमध्ये काम करण्याची सुवर्णसंधी आलेली असून जर आपण कोणत्याही शाखेची पदवीधारक असाल तर आपल्यासाठी ही सुवर्णसंधी आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पुन्हा एकदा आपल्याला आवडले असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या अन्य मित्रांसोबत शेअर करा.
तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. अशाच नवनवीन माहिती करता चॅनेलला सबस्क्राईब करायचं आणि ही माहिती आपल्या अन्य मित्रांसोबत शेअर करायची आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.